पत्रकार दिनानिमित्त शाहू सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कारखाना कार्यक्षेत्रातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. श्रीमंत जयसिंगराव घाटगे शिक्षण संकुलात हा कार्यक्रम नुकताच पार पडला. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, संचालक युवराज पाटील, सचिन मगदूम यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. पत्रकार दिनानिमित्त परिसरातील पत्रकारांचा सन्मान करण्याची परंपरा जोपासण्याचं काम कारखान्यामार्फत आजही केलं जात आहे. आपल्या कार्याला पत्रकारांची नेहमी साथ असल्याचं सांगत त्यांच्या कार्याची नोंद घेणं, पुरस्काराबद्दल शुभेच्छा देणं हे कर्तव्यच असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. तसंच पत्रकारांनी पत्रकारितेबरोबर त्याला पूरक व्यवसाय करावा. वाढत्या वयामुळं शरीराच्या हालचालींवर मर्यादा येत असतात, त्यामुळे पत्रकारांनी आपल्या धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे लक्ष द्यावं असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान DS Dhage, Rajan Vardhan, Javed Tamboli, जनसंपर्क अधिकारी पंडित कोईगडे यांनी मनोगत व्यक्त केली. समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते विविध माध्यम प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला कारखान्याचे सचिव VL Jatrate, ज्येष्ठ पत्रकार NS Patil, Bhaskar Chandan Shive यांच्यासह विविध वाहिन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.